नमस्ते. आज आपल्याला बिना साखरेचं आंबट गोड तिखट लोणचं बनवायचं. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. ती कैरी एक किलो, एक किलो गूळ आहे, दीड चमचा जिरी आहे, दीड चमचा कलंजी आहे, एक चमचा मिरची पावडर आहे, दीड चमचा जिरी पावडर आहे, अर्धा चमचा हिंग आहे, पाच शंकेश्वरी मिरची आहे, एक चमचा मीठ आहे आणि दोन चमचे आपलं तेल आहे. किटलीतल्या पळ्या असतात ते तेल. एवढं साहित्य लागतंय. कैरीची साल काढून घेऊया. साली काढून झालेले आहे. आता कैरी आपण कापून घेऊया. कैरी आपण कापून घेऊया. जास्त बारीक फोडी नाही करायच्या, मोठे मोठे ठेवायचे आहे. कैरी आपली कापून झालेली आहे. आता आपण कढईमध्ये तेल टाकूया. दोन पळ्या तेल आहे. आता आपण मिरची टाकूया पहिली. टाकूया. कलंजी टाकूया. कैरी कापलेली टाकूया.
हे जरा हलवून घ्यायचं. टाकू ना. आता मिरची पावडर टाकूया, मीठ, गूळ टाकूया.
मी गुळ.
हे लोणचं व्हायला कमीत कमी पस्तीस ते चाळीस मिनिटं लागत आहेत. या फाका जर उन्हात वाळवल्या तर हे लोणचं वर्षभर टिकतं आणि उन्हात जर नाही वाळवलं तर मग फ्रीजमध्ये एक महिनाच राहतं. आता आपण हिंग टाकूया. पूर्ण गुळाचं पाणी झालेलं आहे, आता गुळ पूर्ण विरघळलेलं आहे याच्यात. आता दोन तीन मिनटं झाकून ठेवूया. आता आपण जिरी पावडर टाकूया. सगळ्यात शेवटी जिरी पावडर टाकायची. आता हे आपलं लोणचं तयार झालेलं आहे. हे पहा किती छान कलर आलेला आहे, एकदम असा काळपट आमसुलासारखा.
आता हे आपलं तयार झालेलं आहे. तयार झालेलं कसं समजायचं? तयार झालं म्हणजे हे बघा, हे अशी तार चालते, म्हणजे आपण ओळखून घ्यायचं आपलं लोणचं तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करूया. लोणचं आपलं पूर्ण तयार झालेलं आहे. लोणचं पूर्ण तयार झालेलं आहे. तुम्ही पण असंच आंबट गोड तिखट लोणचं तयार करून खा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.